अखंड शिवनाम सप्ताह परमरहस्य पारायण व जपयज्ञ सोहळा श्री विरेश्वर महादेव मंदिर, डॅम रोड उदगीर या सप्ताहाचे सर्व लाईव्ह Nageshwar Zunga या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. कृपया Nageshwar Zunga या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटतील. हर हर महादेव.
सर्वांना shivaynamah. अखंड शिवनाम सप्ताह परमरहस्य पारायण व जपयज्ञ सोहळा श्री विरेश्वर महादेव मंदिर, डॅम रोड उदगीर येथे हा अखंड शिवनाम सप्ताह परमरहस्य पारायण सोहळा व जपयज्ञ सोहळा संपन्न होत आहे. सर्व भाविक भक्तांना कळवण्यात आनंद होतो की प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री विरेश्वर महादेव मंदिर येथे श्री श्री 108 डॉक्टर राष्ट्रसंत वसुंधरारत्न शतायुमान श्री शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या प्रेरणेने आणि श्री 108 शंभुलिंग शिवाचार्य महाराज उदगीरकर यांच्या शुभ आशीर्वादाने अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमरहस्य पारायण जपयज्ञ सोहळा बुधवार दिनांक 24/4/2024 ते बुधवार दिनांक 9/5/2024 पर्यंत आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व परिसरातील भाविक भक्तांना नम्र विनंती आहे की या सोहळ्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आजचे अन्नदाते आहेत श्री अशोक गुरुनाथप्पा कळसे यांनी आजचे अन्नदानाचा हा सोहळा त्यांनी आज संपन्न केलेला आहे. या त्यांच्या सप्त्याला आमच्या माऊली परिवाराच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. त्यांच्या या परमरहस्य सोहळा व जपयज्ञ सोहळ्यासाठी आमच्याकडून सर्वांचे हार्दिक स्वागत आहे आणि त्यांचे हार्दिक अभिनंदन.
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. हर हर
महादेव.
ना हर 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 हर. ओके.
Shri Guru Samba Sada Shiva, Samba Sada Shiva, Samba Sada Shiva, Samba Sada, Samba Sada Shiva, Samba Sada Shiva, Samba Sada Shiva, Samba Sada Shiva. Shri Guru Basava Lingarana Shri Guru Samba Sada Shiva, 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 Samba Sada Shiva.